नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वडकी हिंदकेसरी मैदानासाठी राहुलभाई पाटील यांचा घरचा साज सर्जा आणि मथुर मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी पाळण्यासाठी सज्ज झाले आहेत. मला वाटते उद्या दोन्हीसुद्धा नंदी घाटावरती दाखल होतील. तर मित्रांनो, या मैदानात दोन्ही नंदी येणार, त्याच्यामुळे चर्चा आहे ती पायऱ्याची. तर मथुरचा पायरा 100% फिक्स झाला आहे. टॉपची जोडी पळणार आहे. अमित शेठ भादले यांचा वेगाचा बादशाह, 2024 हंगाम गाजवलेला चिमणे आणि मथुर ही A1 जोडी मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तर सर्जासोबत नक्की कोण? तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांच्या सर्जासोबत मागच्या वर्षी देसाईला जी लढत झाली होती, मथुर आणि त्याचा पायरा होता मला वाटतं चिंचवलीचा लक्षा विरुद्ध गाडी होती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर 8500, त्याचा पायरा होता भारत. काटाकीर अशी लढत झाली होती, परंतु या लढतीचा निकाल निकाल रेषेवरती मित्रांनो मथुरने घेतला होता. परंतु राहुलभाईंनी या दोन्ही नंदींचे कौतुक केलं होतं. सुंदरसुद्धा आता मैदान गाजवत आणि भारतसुद्धा टॉपचा आहे. तर भारत आणि सर्जा ही मित्रांनो A1 जोड आपला पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.